नमस्कार मित्रांनो मित्रांनो झी मराठी वाहिनीवर गेल्या वर्षीच्या अखेरीस म्हणजेच तेवीस डिसेंबरला लक्ष्मी निवास ही मालिका सुरू झाली. या मालिकेची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. याचं मुख्य कारण म्हणजे लक्ष्मी निवासमध्ये एकापेक्षा एक दमदार कलाकारांची मांदियाळी पाहायला मिळत आहे. अशातच आता आणखी एक अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. लक्ष्मी निवासमध्ये एंट्री घेणाऱ्या लोकप्रिय अभिनेत्रीचे नाव आहे अमृता देशमुख. सिंचनाची भूमिका साकारणाऱ्या तन्वी कोलतेने अमृताच्या एंट्रीबाबत पहिली पोस्ट शेअर करत प्रेक्षकांना हिंट दिली होती. तन्वीने सेटवरचा व्हिडिओ शेअर करत अमृता देशमुखचं स्वागत करण्यास अनन्याला म्हणजेच मालिकेतील छोटी आनंदीला सांगितलं होतं. या व्हिडिओमध्ये अमृता या मालिकेत सई ही भूमिका साकारणार असल्याचं स्पष्ट होत आहे. याशिवाय आता स्वतः अमृताने सुद्धा तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर फॅन पोस्ट शेअर करत लक्ष्मी निवासमध्ये एंट्री घेणार असल्याच्या वृत्ताला दुजोरा दिला आहे. नाटक, मालिका, चित्रपट या तिन्ही माध्यमांमध्ये अमृता देशमुखने आपल्या दमदार अभिनयाने स्वतःची ओळख निर्माण केली. बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वात अमृताने जबरदस्त खेळीने प्रेक्षकांची मनं जिंकली. अमृता अभिनयाबरोबर उत्कृष्ट आरजे आहे. पुण्याची टॉकरवडी म्हणून तिला ओळखलं जातं. काही दिवसांपूर्वी अमृताने प्रेक्षकांना खळखळून हसवण्यासाठी महाराष्ट्राची हास्यजत्राच्या नव्या पर्वात एंट्री घेतली होती. आता हास्यजत्रानंतर अमृता मालिका विश्वात लक्ष्मी निवासच्या माध्यमातून पुनरागमन करणार आहे. आता अमृताची लक्ष्मी निवास मालिकेत केव्हा एंट्री होणार आणि ती साकारत असलेल्या सई पात्र नेमकं काय असेल याचा उलगडा आल्यावरच होईल.